नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. आजचा विषय आहे सोनु सुद आणि CBI. सोनु सुद हा चित्रसृष्टीतलाच आहे आणि मुंबईतलाच आहे. सुशांत सिंग राजपूतसुद्धा मुंबईतलाच आणि चित्रपटसृष्टीतलाच होता. योगायोग बघा की या करोनाच्या काळामध्ये हे नव्या पिढीतले म्हणजे साधारण 30च्या 40च्या मधले दोन अभिनेते हे खूप चर्चेत आले. आजकाल सोनू सूदचं चर्चा मागे पडलेली आहे आणि सुशांत सिंग हा फॉर्मात आहे, म्हणजे मृत्यूनंतरसुद्धा, कारण त्याचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने चर्चा सगळीकडे सुशांत सिंगच्या संशयास्पद मृत्यूची आहे. पण योगायोग असा की हा सगळा घटनाक्रम ह्या लॉकडाऊन अनलॉकच्या काळातला आहे. आता इथे सोनु सुद कुठून आला? तर सोनु सुद हा सुशांत सिंगविषयी लॉकडाऊनच्या काळात चर्चा नव्हती तेव्हा सोनु सुद चर्चेत होता. साधारणतः पहिला लॉकडाऊन 21 दिवसाचा संपल्यानंतर तो परत 2 आठवड्यांनी वाढवण्यात आला आणि त्याची बातमी आल्यानंतर आधीच चुळबुळत बसलेले हजारो लाखोच्या संख्येने मुंबई महाराष्ट्रातले जे स्थलांतरित मजूर आहेत त्या स्थलांतरित मजुरांच्या मनात चलबिचल निर्माण झाली, कारण त्या बिचाऱ्यांना राहायला पुरेशी जागा नव्हती. सोशल डिस्टन्सिंग पाळणं तर पलीकडची गोष्ट आहे, पण ज्यांना घरात राहता येत नाही, आपलं घर म्हणावं असं नाही, म्हणजे अनेक स्थलांतरित मजूर असे आहेत की धारावी असेल किंवा मुंबईच्या वेगवेगळ्या गलिच्छ वस्त्या चाळी आहेत तिथे राहतात आणि कुठेतरी मोलमजुरी करतात. हे परप्रांतातून आलेले मजूर जे आहेत ते शक्यतो गटाने आणि ग्रुपने राहतात. त्यांनी एका गावातले असतात किंवा जवळच्या गावातले मिळून 10, 15, 25 लोक असतात आणि ते 2 खोल्या घेतात आणि आपलं आपलं जेवण बनवून तिथे राहत असतात आणि ग्रुपनेच कुठेतरी मजुरी करत असतात. आणि तिथे एक किंवा 2 खोल्या ज्या असतात त्याच्यात त्यांची स्वतःची एक बॅग असते आवश्यक वस्तू आणि कपड्यांची, आणि एक बिछाना असतो, शक्यतो तिथे जेवायचं, दिवसा काम करायचं आणि रात्री बिछाना बिस्तरा उचलायचा आणि रस्त्यावर फुटपाथच्या कडेला जाऊन किंवा मोकळ्या मैदानात जाऊन झोपायचं, अशी त्यांची जीवनशैली असते. आणि त्यामुळे 21 दिवस त्यांनी कोंडून राहणं शक्य नव्हतं, तरी त्यांनी कसेबसे दिवस काढले. पण ज्यावेळेला लॉकडाऊन वाढतोय किंवा असं राहणं शक्य नाही, रोजचं उत्पन्न नाही, अशा वेळेला त्यांची चलबिचल सुरू झाली आणि त्यापेक्षा हे दीर्घकाळ चालणार असेल तर चला आपल्या गावी जाऊ, दोन घास सुखाने जगता येतील, मोकळ्या हवेत जगता येईल, म्हणून ते आपल्या गावी जाण्यासाठी त्यांचा आटापिटा सुरू झाला आणि तो क्रमाक्रमाने वाढत गेला. काही लोक चालत निघाले, कोणासाठी सरकारने विशेष ट्रेन सोडायचा प्रयत्न केला, बसेस सोडायचा प्रयत्न झाला. अनेक राज्यांनी आपल्या राज्याच्या सीमेपर्यंत त्या मजुरांना सोडण्याची व्यवस्था केली. अशा वेळेला त्यांचे हाल दूर करण्यासाठी सोनु सुद नावाचा चित्रपट अभिनेता पुढे आला आणि त्याने आपल्या खिशातले पैसे घालून या मजुरांची जाण्याची व्यवस्था केली. इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जिथे शासन व्यवस्था तोकडी पडली होती, सरकार चालवणारे पक्ष तोकडे पडले होते, कारण जायचं तर मुळात तुमच्याकडे डॉक्टरचं सर्टिफिकेट लागायचं की तुम्हाला करोनाची टेस्ट झाली आणि तुम्हाला करोना नाही आहे, हे सगळं करायचं. मग बस कुठून सुटणार किंवा ट्रक कुठून सुटणार किंवा काय असेल ते ट्रेन कुठून सुटणार, त्याचं तिकीट कुठे मिळणार, याचाही कुठला कोणाला थांग पत्ता नव्हता. असे हे सामान्य मजूर होते. त्यांच्या त्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम करायला हा सोनु सुद पुढे आला होता. खरं तर सरकारवर त्यावेळेला इतकं प्रेशर होतं, कुठलेही केंद्र असो राज्य असो, या सरकारांवर तीच यंत्रणा वापरून करोनासारख्या संकटाशी टक्कर द्यायची होती. एका बाजूला डॉक्टर, पोलीस, वैद्यकीय कर्मचारी यांना घेऊन करोनाशी संघर्ष करायचा होता आणि त्याच वेळेला मुंबई, पुण्यासारख्या ज्या शहरामध्ये प्रचंड लोकसंख्या आहे आणि त्याच्यात हे असे स्थलांतरित मजूर हजारो आणि लाखोच्या संख्येने आहेत, त्यांना आश्वासक काहीतरी कृती करायची हे सरकारच्या आवाक्यातलं काम नव्हतं. आणि म्हणूनच अनेक सामाजिक संस्था, स्वयंसेवी संस्था पुढे आल्या त्याने आपल्या परिसरात अशा लोकांची खाण्याची व्यवस्था केली, कुठे जमेल तिथे राहण्याची व्यवस्था केली. वेगवेगळ्या पद्धतीने लोक एकमेकांना मदत करत होते. सुखवस्तू होते, त्यांनी वर्गणी काढून अशा लोकांची सुविधा करण्याचा प्रयत्न केला. कोणी त्यांना नुसतंच रोज खाणं देत होता. अशा वेळेला सोनु सूदसारखा माणूस पुढे आला आणि त्याने काय केलं लक्षात घ्या. त्याने ह्या लोकांना त्या बसेस मिळवून दिल्या, त्याच्यासाठी लागणारे पैसे भरले, त्याच्यासाठी लागणाऱ्या परवानग्या काढल्या. कारण ह्या इतक्या त्या लॉकडाऊनमध्ये आपल्या घराच्या बाहेर पडलं तरी पोलीस लाठी मारत होता. अशा वेळेला डॉक्टरकडे जायचं, नजीकच्या पोलीस स्टेशनकडून परवानगी घ्यायची, हे सोपस्कार सोपे नव्हते. तुमच्या घरामध्ये एक म्युन्सिपाल्टीचा नळ घ्यायचा तर किती कटकटी असतात तुम्हाला माहिती आहे. अशा वेळेला लॉकडाऊन आहे आणि ह्या इतक्या परवानग्या मिळवायच्या तर किती कटकटी आहेत सांगा मला. आणि त्या सामान्यतः मजुरी करणाऱ्या, म्हणजे हे शासकीय व्यवहाराचं बेसिक ज्ञान नसलेल्या लोकांनी यातून कसा मार्ग काढायचा होता सांगा. तो काढायला ज्यावेळेला सोनु सुद पुढे आला तेव्हा तो व्यवहारतः महाराष्ट्र सरकारला मदत करत होता. महाराष्ट्र सरकारची जी यंत्रणा कमी पडत होती, सत्तेत बसलेल्या राज्यकर्त्यांच्या पक्षीय संघटनेला देखील जे जमत नव्हतं किंवा जिथे त्या संघटना तोकड्या पडत होत्या तिथे मदत करायला सोनु सुद पुढे आला. याचा अर्थ तो सरकारला मदत करत होता. पण गंमत बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या पक्षाचे प्रमुख आहेत त्या पक्षाच्या मुखपत्रानेच त्या सोनू सूदवर हल्ला चढवला. म्हणजे आपण बघतो ना अनेकदा, तुम्ही हे टीव्हीवर किंवा यूट्यूबवर बघत असाल, एखाद्या चिखलामध्ये फसलेलं एक हरण वगैरे असतं किंवा अस्वल कुठच्या तरी तारेत अडकलेला आहे, पक्षी कुठच्या तरी गडबडीत अडकलेला आहे, फसलेला आहे, आणि तो <coughs> आणि प्राणीमित्र त्यांचा जीव वाचवावा म्हणून त्यांना सोडवण्याचा प्रयास करत असतात, तरी ते प्राणीच त्यांना नखं लावतात, बोचकारतात. हे सगळं आपण बघतो. त्यापेक्षा सोनू सूदवर सामनाने केलेला हल्ला हा वेगळा होता का सांगा. तो प्राणी तरी बिचारा पक्षी किंवा तो जो प्राणी असतो तो तरी अजाण म्हटला जातो, पण एका वर्तमानपत्राच्या आणि सत्ताधारी पक्षाच्या मुखपत्र असलेल्या वर्तमानपत्राच्या संपादकाने सोनू सूदवर हल्ला करणं याचा अर्थ कळतो तुम्हाला मित्रांनो?
त्या जनावरापेक्षा, त्या प्राण्यापेक्षा, त्या पक्षापेक्षा शिवसेनेच्या मुखपत्राचा संपादक मूर्ख म्हटला पाहिजे, कारण तो सरकारच्याच मदतीला धावून आलेल्या अनिल सूदवर हल्ला करत होता. काय त्या सोनु सुद मागे कुठची राजकीय ताकद उभी आहे, पण तो प्रश्न सोडवतो इथे बघितलं नाही. मग जो तुम्ही आरोप सोनू सूदवर करता तोच आरोप वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था पुढे आल्या, त्यांनी कुठे गल्ली बोळात कोणाला जमेल तिथे खाऊ पिऊ घातलं, निवारा दिला, त्यांच्यावर पण करायला पाहिजे होता, कारण त्याही सरकारच्या मदतीलाच धावलेल्या होत्या. सरकार जिथे तोकडं पडत होतं तिथे या संस्था पुढे आलेल्या होत्या. का नाही केलं सर तुम्ही, का नाही केलं? तर आम्ही करणार नाही आणि दुसऱ्या कोणाला करू देणार नाही, यापेक्षा यात वेगळी प्रवृत्ती कुठची आहे मला सांगा मित्रांनो, कुठली आहे? भूमिका काय आहे? की आम्ही लोकांना मदत करणार नाही, लोक त्या करोनात तडफडून मरू देत, आम्ही तर मदत करणार नाही. आणि राज्यकर्ता पक्ष असून सुद्धा आम्ही मदत करणार नाही आणि दुसरा करत असेल तर त्याच्याकडे मात्र आम्ही संशयाने बघणार. हे जेव्हा सामना बोलतो तेव्हा त्याची गंभीर दखल घ्यावी लागते. आणि मी तेव्हाही त्याच्यावर टीका केलेली आहे की सोनू सूदला कोणी मदत करत असो, त्याच्या मागे अगदी तुमचा विरोधी पक्ष भाजपा असो, पण तो सरकारचं काम हलकं करायचा प्रयत्न करतोय. सरकारच्या डोक्यावर जो बोजा चढलेला आहे प्रचंड जबाबदारीचा, त्यातला काही भार जर सोनु सुद उचलत असेल तर त्याला खांद्यावर कोणी घेतला याला महत्त्व येत नाही, तो काय काम करतोय याला महत्त्व येतं, पण त्याचे सुद्धा शुद्ध ज्यांना नाही असे लोक सत्ताधीश म्हणून बसलेले आहेत आणि म्हणून ते हाल होत होते. मी अनेकदा यापूर्वीच्या व्हिडिओत सांगितलंय की डिझास्टर मॅनेजमेंट हा शब्दसुद्धा अस्तित्वात नव्हता किंवा वापरला जात नव्हता त्या काळात. अशा प्रसंगी शिवसेना ही मुंबईची डिझास्टर मॅनेजमेंट होती आणि यावेळेला सत्तेत बसलेली शिवसेना संघटना म्हणून कुठच्या कुठे मोडकळीस जाऊन पडलेली होती. माझ्या माहितीप्रमाणे 300हून अधिक शिवसेनेच्या रुग्णवाहिका होत्या, पण या सगळ्या गेल्या 6 महिन्यांच्या काळामध्ये, 4 महिन्यांच्या काळामध्ये टीव्हीवर जेवढ्या बातम्या बघितल्या त्याच्यात शिवसेना रुग्णवाहिका सेवा हा फलक तुम्हाला किती दिसला मला सांगा. आणि म्हणून मी त्याचा उल्लेख अनेक व्हिडिओत केलेला आहे. किंबहुना एक तर मी व्हिडिओ असाच केला होता की शिवसेनाच मुंबई वाचवेल.
पण ती शिवसेना आणि आजची शिवसेना याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. सत्तेत नसलेली शिवसेना जितकी अडचणीतल्या लोकांसाठी धावून जात होती तितकी आजची शिवसेना राहिलेली नाही, किंबहुना ती शिवसेनाच राहिलेली नाही. त्यामुळे आम्ही मदत करतो अशी भूमिका घेतलीच गेली नाही. पण दुसरा मदत करत असेल तर त्याच्याकडे आरोपी म्हणून बोट दाखवलं गेलं, त्याच्यावर शंका घेतल्या गेल्या. आणि म्हणून आज मी इतक्या दिवसांनी तोच विषय पुन्हा का काढलाय, तर त्यामागे एक प्रवृत्ती दिसते की आम्ही करणार नाही आणि दुसऱ्याला करू देणार नाही. आपल्या मराठीत म्हण आहे ना, आई खाऊ घालीना आणि बाप भीक मागू देईना. त्यापेक्षा वेगळा कारभार नाही मित्रांनो, त्यापेक्षा वेगळा कारभार नाही आहे की आपल्याऐवजी दुसरा मदत करत असेल तर करू दे, अडचणीत सापडलेल्या कोणी का होईना मदत करावी, अल्टिमेटली सरकारच्या डोक्यावरचा बोजा कमी होतो. आणि तेच आपण मुद्दाम CBIच्या बाबतीत तपासून बघू शकतो. सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण आपण बघितलं तर त्याच्या तपासात पूर्णपणे हेळसांड झाली आहे. हे ज्या ज्या गोष्टींनी धागेदोरे समोर येत आहेत त्यात दिसते. मग सरकारचा कोणी त्यात गुंतलाय का यापर्यंत मी जाणार नाही, कारण तसा काही पुरावा, सज्जड पुरावा माझ्यासमोर नाही आहे. पण त्यामध्ये हलगर्जीपणा झाला, निष्काळजीपणा झाला, किंबहुना झाकपाक करण्याचा प्रयत्न झाला, हे कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही नाकारू शकत नाही. ज्यावेळेला आपण मुंबई पोलीस हे जगप्रसिद्ध आहेत, तपासकाम इतकं इतकं मोठं आहे, स्कॉटलंड यार्डपासून ते कसे जुने इतिहास आम्ही सांगतो, त्या जुन्या इतिहासावर नाही जगतायत. मराठ्यांचं राज्य अटकेपासून ओरिसापर्यंत आणि खाली तंजावरपर्यंत होतं, याच्यावर आजची वस्तुस्थिती बदलत नाही. तसंच आजपर्यंत गेल्या 50, 60, 70, 100 वर्षामध्ये मुंबई पोलिसांनी काय काय महान कार्य केली आहेत त्याच्यावर सुशांत सिंग प्रकरणातल्या हलगर्जीपणावर पांघरून घातलं जाऊ शकत नाही. आणि म्हणून मी अनिल सूदशी त्याला जोडतोय. आपण सुशांत सिंगचा सगळा प्रकार बघितला तर एक गोष्ट लक्षात येते की जोपर्यंत पाटण्याचा 0 FIR register केला गेला नव्हता तोपर्यंत या तपासकामाचे धागे दोरे सुद्धा हललेले नव्हते. आणि हे मी सांगायला नको, त्याच शिवसेनेच्या मुखपत्र सामनाने सांगितलंय की पोलीस गॉसिपिंगला चान्स देत होते. म्हणजे काय करत होते, तो गॉसिपिंग करत होते. कुठच्या कुठच्या प्रोड्युसर, निर्माते, दिग्दर्शक त्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा चालल्या होत्या, पण FIR सुद्धा दाखल झाला नव्हता. कुठचाही तपास करण्याआधीच त्याला आत्महत्या असं जाहीर करण्यात आलं होतं आणि त्यामुळे ही आत्महत्या आहे तर मग गंभीर तपासाची गरज नव्हती. त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं का हा सुद्धा तुम्ही चौकशी आणि तपास करत असाल, त्यासाठी कोणाशी बोलत असाल तर त्यासाठी त्याला संशयास्पद मृत्यू जाहीर करायला पाहिजे होतं, पण तो पण FIR दाखल झाला नव्हता. याचा अर्थ पाटण्याचा FIR दाखल करेपर्यंत आम्ही काहीही करणार नाही ही भूमिका होती मुंबई पोलिसांची आणि त्याचा जाब विचारला गेलाच पाहिजे. पण तो जाब विचारला गेला का नाही? उलट CBI कुठच्या आधारावर चौकशी करते? CBIला अधिकारच काय? सोनू सूदला अधिकारच काय? सोनू सूदच्या मागे कोण उभे आहेत? <coughs> सोनू सूदच्या पाठीशी कोणाची मदत आहे हा प्रश्न आणि पाटणा किंवा CBI किंवा पाटणा पोलीस यांच्या तपासाविषयीच्या शंका या सारख्याच नाहीत का? योगायोगाने त्या शंका आणि प्रश्न विचारणारा माणूसही तोच आहे, शिवसेनेचाच प्रवक्ता आणि कार्यकारी संपादक आहे. आणि म्हणून सोनु सुद आणि सुशांत सिंगच्या रजपूत प्रकरणाचा एक संबंध जोडावा लागतो, कारण दोन्ही मागची भूमिका सारखी आहे. आम्ही करणार नाही म्हणजे आम्ही सुशांत सिंगच्या संशयास्पद मृत्यूचा योग्य दिशेने तपास करणार नाही आणि कोणी करू बघत असेल तर त्याच्या मागे भाजप आहे का हा प्रश्न आम्ही विचारणार. बिहारच्या निवडणुका आहेत आणि त्यासाठी सुशांत सिंगच्या प्रकरणात बिहारमध्ये FIR दाखल केला. तुम्हाला दाखल करण्यापासून कोणी रोखलं होतं? सोनु सुद ज्या स्थलांतरित मजुरांना बसची सुविधा करून देत होता, विशेष ज्या काय श्रमिक एक्सप्रेस ट्रेन सोडल्या गेल्या त्यांच्यासाठी तिकीटं बुक करून देत होता, तेच काम महाराष्ट्र शासन करू शकत होतं, अगदी शिवसेना करू शकत होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी करू शकत होते.
त्यांनी तर केलं नाही, पण सोनू सूदने केल्यानंतर त्याच्यासमोर प्रश्नचिन्ह लावायचं की याच्या मागे कोण आहे, पाटण्याच्या FIRच्या मागे कोण आहे, त्याच्या मागे कसलं राजकारण आहे. काही समानता दिसते मित्रांनो? योगायोगाने दोन्हीमध्ये चित्रपटसृष्टीतले दोन अभिनेते गुंतलेले, एकाचा दुर्दैवी संशयास्पद मृत्यू झालेला आहे आणि दुसरा या सगळ्या काळामध्ये मुंबईत गांजलेल्या, त्रासलेल्या आणि फसलेल्या स्थलांतरित मजुरांचा प्रेषित होऊन समोर आला होता. पण प्रश्न विचारण्याची पद्धत किंवा त्यामागची मानसिकता समजून घ्या. आम्ही करणार नाही आणि दुसरा कोणी करत असेल तर त्याला करू देणार नाही. आणि मग इथे CBIकडे चौकशी का नको याचं उत्तर मिळतं, याचं उत्तर मिळतं. दोन्हीकडे एकच प्रवृत्ती आहे आणि ही शिवसेनेची प्रवृत्ती नव्हती. अडल्या नडल्याला मदतीला धावून जायचा त्याला शिवसैनिक म्हणायचे. हातात शिवबंधन बांधल्याने कोणी शिवसैनिक झाला नव्हता. शिवसेना जी नावारूपाला आली ती हातात शिवबंधन बांधून किंवा पावत्या फाडून नाही, अडल्या नडल्याच्या मदतीला धावून जाणं याला शिवसैनिक म्हटलं जायचं. आज ते तर होत नाही, पण जो कोणी जात असेल तो शिवसेनेचं मूळचं काम करतोय, ज्या हेतूने शिवसेना चालत होती ते काम करतोय, त्याच्या मागे प्रश्नचिन्ह लावला जात होता. आणि तीच प्रवृत्ती राज्यकर्त्यांच्या व्यवहारात आलेली आहे का? नसेल तर CBI प्रकरणात तपासात अडथळे का आणले गेले? अगदी मुंबई पोलिसांच्या जो तपास आहे तो गडबडला असं म्हणतात, मला गडबडला असं वाटत नाही, अजिबात नाही. माझ्या मते ज्या पद्धतीचे माध्यमातून पुरावे येत आहेत याचा अर्थ तो तपास व्यवस्थित चालू होता आणि तो राजकीय हेतूने तो थांबवला गेला. तुम्हाला आठवतं मित्रांनो, सोनू सूदबद्दल हा गदारोळ करण्यात आला, शेवटी सोनू सूद मातोश्रीवर गेला आणि त्याची पाठ आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी थोपटलेली होती. त्यांच्याबरोबर अस्लम शेख नावाचे याच आघाडी सरकारचे मंत्री होते. त्यानंतर 2 दिवसांनी अशीच एक श्रमिक ट्रेन सोनू सूदच्याच पुढाकाराने बांद्रा टर्मिनसहून सुटणार होती आणि त्या मजुरांना निरोप द्यायला सोनू सूद पोहोचला होता. तर त्याला मुंबईच्या पोलिसांनी त्या ट्रेनपाशी जाण्यापासून अडवलं होतं.
तिथपर्यंत गेल्यानंतर सोनू सूदला त्या टर्मिनसच्या बाहेरूनच परत माघारी घरी जावं लागलं. पण त्या मजुरांना हात हलवू दिलं, हात दाखवून निरोप द्यायला संधी नाकारली गेली होती. जशीच्या तशी घटना आत्ता दिसते. सुशांतच्या प्रकरणामध्ये FIR दाखल झाला नाही, योग्यरित्या तपास केला असं दिसत नाही. दिसत नाही म्हणतो, तपास झाला नाही असं मी म्हणत नाही, तपास झाल्याचं दिसत नाही. पोलीस त्याविषयी अधिक तपशील देऊ शकलेले नाहीत. पण तोच तपास करायला जे बिहारचे 4 पोलीस अधिकारी सुरुवातीला आले त्यांच्याशी पूर्णपणे असहकार करण्यात आला. त्यानंतर मिश्रा नावाचे कोणी IPS अधिकारी आले, जे पाटण्याचे काही SP वगैरे होते, ते आल्यानंतर त्यांना क्वारंटाईन करण्यात आलं. पण त्यांना सुशांत प्रकरणातली कुठलीही माहिती मिळू नये. सोनू सूदला बांद्रा टर्मिनसच्या आत जाऊ देण्यात आलं नाही आणि ते जे IPS अधिकारी मिश्रा त्यांनाही कुठे जाऊ दिलं गेलं नाही, क्वारंटाईनमध्ये ढकलण्यात आलं. साम्य दिसतंय मित्रांनो. आणि ही बाब गंभीर आहे. यामागे एक भूमिका आणि धोरण दिसतं आणि म्हणून मी सोनु सुद आणि सुशांत सिंगचा संशयास्पद मृत्यू हे जोडणारा एक व्हिडिओ आज केलेला आहे की हे धागेदोरे मी उलगडून दाखवतोय. पण मी अजूनही स्पष्टपणे सांगतो की मी कोणाकडेही संशयाने बोट दाखवत नाही, कारण तसे कुठलेही सज्जड पुरावे समोर आलेले नाही. आणि हे मी सांगण्यामागचं कारण आहे, त्याच्यावर कदाचित मी वेगळा व्हिडिओ बनवेन. हे जे असा उद्योग चालतो ना गदारोळ माजवण्याचा, त्यातला फोलपणा, पोकळपणा, निरर्थकता समजून घ्यायची असेल मित्रांनो तर बियॉन्ड रिझनेबल डाऊट नावाचा एक जुना इंग्रजी सिनेमा आहे, तो मुद्दाम बघा. त्याच्यामध्ये न्याय, निसंशय, निर्विवाद न्याय म्हणजे काय असतो त्यावरच तो सिनेमा आहे. केस सगळी सुनावणी संपते, न्यायमूर्ती ज्युरी जी आहेत त्या ज्युरींना त्यांची जबाबदारी समजवतात आणि मग ज्युरी एका हॉलमध्ये एका राहण्याच्या जागी कोंडली जाते आणि निकाल झाल्याशिवाय त्यांना बाहेर पडू दिलं जात नाही. आणि त्या ज्युरीमधले जे वादविवाद डिस्कशन आहे त्याच्यावरच अख्खा सिनेमा आहे. मुद्दाम कुठे यूट्यूबवर मिळाला तर शोधून बघा. सिनेमाचं नाव आहे बियॉन्ड रिझनेबल डाऊट. न्याय तसा असावा लागतो, न्याय हा निसंशय असावा लागतो.
न्याय हा शंकास्पद असून चालत नाही. ज्या गोष्टी शंकास्पद आहेत, संशयास्पद आहेत, त्याचं निराकरण करण्यासाठी केलेला प्रयास म्हणजे तपासकाम असतं. त्या तपासकामातून समोर आलेल्या गोष्टी यांची शहानिशा म्हणजे न्याय असतो आणि त्याच्यावर आधारलेला निर्णय म्हणजे न्यायदान असतं. आणि म्हणून मी या प्रकरणाचे सगळे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या कोनातून जे धागेदोरे मला सापडत आहेत ते मी तुमच्यासमोर मांडतोय. आणि म्हणून आजच्या सत्ताधीशांनी, अगदी शिवसेनेने स्वतःभोवती एक संशयाचं जाळं विणून घेतलं, त्याविषयी त्यांना जागं करणं हे मला कर्तव्य वाटतं. अनेकदा आपण असतो, कोणतरी आपल्या ओळखीचा असतो. मी अनेक ठिकाणी व्याख्यानाला जातो, तिथे कोणी समोर बसलेला माझ्याकडे येतो आणि सेल्फी काढतो. उद्या त्याने काही केलं असेल तर त्याच्यात माझं नाव गोवलं जातं आणि मग तो फोटो सगळीकडे दाखवला जाऊ शकतो. तर आज मी अशा संशयाच्या गदारोळाला पाठिंबा देऊ लागलो तर उद्या माझ्यावर असा आरोप झाल्यानंतर अशा फोटो किंवा कसल्या संबंधाने तर मी माझा बचाव नाही करू शकणार. आणि त्यामुळे सज्जड पुरावे आणि परिस्थिती आपल्यासमोर आली पाहिजे, ती उलगडली पाहिजे. तोपर्यंत कोणाकडेही बोट दाखवणं हा सुद्धा मी गुन्हा मानतो. पण ज्यांच्याकडे बोट दाखवलं त्यांनीही तितक्याच अगत्याने आपल्याला संशय मुक्त करणं आवश्यक असतं. आणि मग संशयाच्या जागा कुठच्या आहेत त्या पण सांगणं अगत्याचं असतं. म्हणून मी हा सोनु सुद आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या संशयास्पद मृत्यूचा धागा तुम्हाला जोडून सांगितलेला आहे. हा धागा जोडून सांगितलेला आहे. यामागे कुठली प्रवृत्ती आहे? कदाचित हे मुख्यमंत्र्यांच्या अपरोक्ष झालेलं असेल, कदाचित गृहमंत्र्यांच्या अपरोक्ष झालेलं असेल, पण जी प्रवृत्ती सोनू सूदला रोखते ती प्रवृत्तीसुद्धा यामागे असू शकते. आणि म्हणून याची साग्र संगीत चौकशी झाली पाहिजे, तपास झाला पाहिजे, सत्य समोर आणलं गेलं पाहिजे. सत्य हे पानसरे, दाभोळकर किंवा मालेगावचा बॉम्बस्फोट याच्यासारखं धूळ खात पडलं नाही पाहिजे, त्याच्यावर धूळ नाही साचली पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे. आणि म्हणून सत्य समोर येण्याला आपण जितका हातभार लावू शकतो याला महत्त्व आहे. नुसता धुरळा उडवायला काहीच नाही, तो धुरळा थोड्या वेळ बसणार आहे आणि त्याखाली सत्य गाडलं जातं.
ते सत्य गाडायला मदत करता कामा नये, सत्य समोर आणायला आपण मदत करू शकलो पाहिजे. आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने हे जितकं उलगडता येईल ते उलगडण्याचा मी प्रयास करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मित्रपरिचितांना फॉरवर्ड करा. pratipaksha एक काही वेगळी बाजू उलगडून सांगत असतो, त्याला अधिकाधिक सबस्क्राईब करा आवडलं असेल तर. आत्ता इथेच थांबतो. नमस्कार.